दिल्ली येथील जे एन यू विद्यापीठामधील वाद असो किंवा भारतातील आंध्र प्रदेश हैदराबाद विद्यापीठ येथील वाद असो, हे काही भारताला नवीन नाहीत. वारंवार कम्युनिस्ट आणि ए बी व्ही पी हे एकमेकांसमोर उभे ठाकतात आणि विद्यापीठातील राजकारण, विद्यापीठातील समाजकारण हे ढवळून निघतं आणि त्याचे पडसाद अगदी भारतीय राजकारणावरही पडतात, हे काही भारताला नवीन नाही. परंतु आता हेच वाद आता आपल्या महाराष्ट्रातील संस्कृती नगरीत म्हणजेच पुणे येथे आणि पुणे विद्यापीठामध्ये येऊन ठाकलेले आहेत. तर पुणे विद्यापीठामध्ये नुकताच रामायणातील काही चुकीचे प्रसंग आणि चुकीचे डायलॉग असल्यामुळे सादर करण्यात आलेलं नाटक बंद पाडण्यात आलं आणि परत एकदा ए बी व्ही पी आणि इतर लोकांमधील राडा हा महाराष्ट्राच्या आणि भारताच्या समोर आला. <clears throat> खरं तर हे प्रकरण नेमकं काय आहे, याची सुरुवात कुठून झाली, हे योग्य की अयोग्य, या सगळ्या गोष्टींचा आढावा आपण घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. गोष्ट छोटी परंतु डोंगरा एवढी. नमस्कार, मी डॉक्टर महेश देशमुख. सुरू करूया अगदी सुरुवातीपासून. भारत तसा सांस्कृतिक देश आहे. भारतामध्ये नेहमीच कल्चरला महत्त्व देण्यात आलं, भारतामध्ये नेहमीच धर्मनिरपेक्षतेला महत्त्व देण्यात आलं आणि म्हणूनच कदाचित ही एकमेव संपूर्ण जगातील अशी भूमी आहे जेथे वेगवेगळ्या धर्माचे, वेगवेगळ्या पंथाचे, वेगवेगळ्या जातीचे आणि वेगवेगळ्या राज्यातील लोक, वेगवेगळ्या संस्कृतीतील लोक एकत्र राहतात, नांदतात आणि एकमेकांसोबत गुण्यागोविंदानी हजारो वर्षांपासून राहताना आपण बघत आलेलो आहे. परंतु काही धर्मांमध्ये धर्मप्रसाराची जी भावना आहे ती अत्यंत जास्त बळावली होती मधल्या काळामध्ये आणि मग सुरू झाला धर्मप्रसार. भारत ही एकमेव अशी भूमी होती जिथे यासाठी सगळ्यात भुसभुशीत माती होती, कारण हिंदू हा समाज इथे बहुसंख्य होता आणि हिंदू समाजातील देवदेवता हे खूप जास्त होते. आणि मग कुठेतरी सुरुवातीला मुस्लिम शासक इथे आले, त्यांनी धर्मप्रसार केला. त्यानंतर इंग्रज येथे आले आणि इंग्रजांसोबत आलेले होते काही ख्रिश्चन धर्मप्रसारक. वेगवेगळ्या भारताच्या आदिवासी भागामध्ये, मागासलेल्या भागांमध्ये मिशनरीज उभ्या राहिल्या आणि त्या माध्यमातून सुरू झालं धर्मप्रसाराचं काम. खरं तर सुरुवातीला इंग्रजांसोबत बोलायचं म्हणून आपल्याला इंग्रजी ही महत्वाची वाटायला लागली आणि त्यामुळेच इंग्रजी लोक बोलायला शिकू लागले. आता आपल्याकडे दोन गोष्टींमध्ये फरक पडला. एक, इंग्रजी ही भाषा होती, ते काही ज्ञान नव्हतं, परंतु आपल्या लोकांना हे समजायला जरा वेळच लागला. इंग्रजी भाषा शिकता शिकता आपण ज्ञान बाजूला ठेवून इंग्रजी तत्वज्ञान आपलंसं करायला लागलो. खरं तर या सगळ्यांची सुरुवात म्हणजे आपल्या देशामध्ये जे शैक्षणिक सिस्टम त्यांनी राबवली त्यामध्येच कुठेतरी हे होतं.
आणि ही शैक्षणिक संस्था उभ्या करताना त्यांचं एम हे फिक्स होतं, तर भारतीय हे रंगाने भारतीय असले पाहिजे, परंतु विचारांनी हे इंग्रज झाले पाहिजे. आणि हळूहळू त्याची पाळेमुळं रोवायला त्यांनी आपल्या संस्कृतीमध्ये सुरुवात केली आणि यातूनच निर्माण झाला आपल्या हिंदू धर्म संस्कृतीचा देवता देवतांचा अपमान, त्यांच्याबद्दलचं विडंबन आणि त्यांच्याबद्दलचे वेगवेगळे जोक. सुरुवातीच्या काळामध्ये हिंदू धर्मातील लोकच हे चवीने सांगायला लागले आणि हळूहळू हळू आपल्या देवदेवतांबद्दलच प्रश्नचिन्ह निर्माण करण्याची एक संस्कृती इथे फोपावत गेली. मग कुठलेही प्रकार निर्माण झाला की काय रे बाबा याचे किती देव आहेत, अरे बाबा याचं कसं हे आहे, आणि मग श्रद्धा आणि अंधश्रद्धा या दोन गोष्टींबद्दल जास्त चर्चा व्हायला लागली आणि कुठेतरी श्रद्धा ही बाजूला ठेवून अंधश्रद्धा मात्र आपल्याकडची ही मोठ्या प्रमाणात दाखवण्यात आली. खरं तर अंधश्रद्धा या जगातील प्रत्येक धर्मामध्ये आहे, अंधश्रद्धा या प्रत्येक जगातील पंथांमध्ये आहे, अंधश्रद्धा या प्रत्येक समाजामध्ये देखील आहेत, परंतु हिंदू धर्मामधील अंधश्रद्धांवर तर नेमके बोट ठेवायची सुरुवात झाली. खरं तर यामुळे हिंदू समाजामध्ये खूप प्रगती झाली हे पण आपल्याला मान्य करावंच लागेल, परंतु यातून एक गोष्ट निर्माण झाली ती म्हणजे हिंदूंच्या देवदेवतांचा अपमान करणे, हिंदूंच्या देवदेवतांबद्दल विडंबन करणे. आणि हे सगळं करणारे दुसरे तिसरे कोणी नसून हिंदू समाजातीलच स्वतःला उच्च शिक्षित म्हणवणारे असांस्कृतिक लोक होते. हिंदू धर्मातीलच सुशिक्षित समजणाऱ्या असांस्कृतिक लोकांना हिंदू धर्माचा देवदेवतांचा अपमान हा प्रेस्टिजियस वाटायला लागला आणि त्यातूनच सुरुवात झाली देवदेवतांचं विडंबन. वेगवेगळे नाटकं लिहायला सुरुवात झाली, वेगवेगळे जोक्स बनत गेले आणि या सगळ्या जोक्समधून देवांचा, धर्माचा, संस्कृतीचा, श्रद्धेचा अपमान करण्याची एक मालिका सुरू झाली. आणि याच मालिकेतून आज जो प्रकार घडतोय असे प्रकार घडायला महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, लोक बोलतील की व्यक्ती स्वातंत्र्य आहे, व्यक्ती स्वातंत्र्य जरूर आहे, पण घटना तुम्हाला असं व्यक्ती स्वातंत्र्य कधीही बहाल करत नाही जे व्यक्ती स्वातंत्र्य इतरांच्या भावना दुखावेल. घटना तुम्हाला असं व्यक्ती स्वातंत्र्य कधीही बहाल करत नाही ज्यामुळे इतर धर्माच्या, इतर जातीच्या, इतर पंथाच्या भावना दुखावल्या जातील. व्यक्ती स्वातंत्र्य कधीही तुम्हाला कुणाचा अपमान करण्याची परवानगी देत नाही. परंतु आपण एका बाजूला घटनेची टिमकी वाजवतो, एका बाजूला आपण संविधानाची टिमकी वाजवतो, परंतु कुठेतरी ते संविधान, ती घटना आपण अजूनही पूर्णपणे समजून घेतलेली नाहीये. व्यक्ती स्वातंत्र्य जरूर आहे, भाषण स्वातंत्र्य जरूर आहे, परंतु त्याच्या काही मर्यादा देखील संविधानाने, घटनेने आपल्याला घालून दिलेल्या आहे.
आपल्याला आपल्या संस्कृतीबद्दल, आपल्या आजूबाजूच्या धर्मांबद्दल, आजूबाजूच्या पंथांबद्दल सन्मान हा राखलाच पाहिजे, आपण त्याचा आदर हा केलाच पाहिजे, हे सुद्धा आपलं संविधान सांगतं. याचा कुठेतरी विसर आपल्या समाजाला पडत चाललेला आहे. आणि या प्रकरणामध्ये सहा मुलांवरती गुन्हा देखील दाखल झालेला आहे आणि महाराष्ट्र शासनाने त्यांच्या विरुद्ध कडक कायदेशीर कारवाई घेण्याचं ठरवलेलं आहे. ही छोटीशी गोष्ट जरी आज पुणे विद्यापीठातील राड्या संदर्भात असेल तरी सुद्धा ही गोष्ट आपल्या देशासाठी प्रचंड मोठी आहे. आपल्याला या ज्या गोष्टी आहेत, संविधानाचा गैरवापर, घटनेचा गैरवापर, घटनेचा गैरवापर म्हणजे घटनांनी हे सांगितलेलं नाहीये, परंतु त्याची टिमकी वाजवणाऱ्यांनी किती जणांनी घटनेचं पहिलं पेज वाचलेलं असेल याबद्दल सुद्धा प्रश्नचिन्ह निर्माण होतात. किती जणांनी घटना आणि संविधान बघितलेलं असेल याचे सुद्धा प्रश्न निर्माण होतात. परंतु आपल्या देशात म्हणतात ना, परत एकदा भाषण स्वातंत्र्य आणि व्यक्ती स्वातंत्र्य हे आडवं येत आहे. तर कुठेतरी या सगळ्या गोष्टींबद्दल अवेअरनेस क्रिएट होणं, कुठल्या धर्माचा अपमान हा तुमचा व्यक्ती स्वातंत्र्य असू शकत नाही, कुठल्या लोकांच्या श्रद्धेचा अपमान हे तुमचं व्यक्ती स्वातंत्र्य असू शकत नाही, कुठल्या धर्माबद्दलचे चुकीचे वक्तव्य हे आपलं भाषण स्वातंत्र्य असू शकत नाही, याची काळजी घेणं आपल्याला खरंच आता गरजेचं झालेलं आहे. राजकारणी लोक राजकारण करत राहतील, परंतु समाजाने मात्र सुधारणं अत्यंत महत्त्वाचं ठरत आहे. तर मित्रांनो, गोष्ट छोटी परंतु डोंगरा एवढी.